Good morning. बघा, सकाळी सकाळी मस्त चहा उकडत आहे आणि मी काल डाळ भिजू टाकली होती वड्यासाठी. वडे करायचे आहे. हे मुंगाची डाळ आहे. हे एक किलो मुंगाची डाळ याच्यात मावली नाही म्हणून याच्यात टाकली आहे. अर्धी याच्यात, अर्धी याच्यात. पाणी पूर्ण निथळायला ठेवलं आहे. पूर्ण पाणी निघालेलं आहे याचा, डाळीचं पूर्ण. आता मी याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. उडदाची उडदाची सॉरी मुंगाची डाळ. पहिले अगोदर चहा पिऊन घेते आणि नंतर मग डाळ मिक्सरमध्ये बारीक करणार. तर आता चहा पिऊन घेते. चहा झालेला आहे. काल रात्रीच टाकली डाळ. सकाळी साडेपाचला उठून हे पूर्ण पाण्यातून बाहेर काढली आणि हे तांदूळ पण टाकलेले आहे पापडासाठी. आता याला वाळवायचे आहेत आणि मग दुपारून दळण आणायचे आहेत. तर आता मी चहा वगैरे पिते आणि नंतर बारीक डाळ करते. डाळ पण पिसून झाली आणि डाळ पण मस्त फेटून झालेली आहे. आणि आता इकडे पड्डा घेतला आहे, आता करते वड्या. तर बघा, आता मी वड्या करून घेते. चला, आता मग डाळ पण छानपैकी मस्त फेटून झालेली आहे. तर बघा, मी आता वड्या, मला वड्या टाकता नाही येत बरं, जशी येते तशी टाकते मी. बघा आता असं काही माझ्या हाताने गोल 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 पडत नाही. छोट्या छोट्या जशा येते तसे. बघू आता कशा येते तर. पहिल्यांदा वड्या टाकत आहे, बघा कशी <laughs> हे गडगुबड वड्या झाल्या. एकसारख्या वड्या नाही येत आहे, लहान मोठ्या लहान मोठ्या. आणि मी हाताने पहिल्यांदाच टाकत आहे. टाकते म्हणा याच्या पहिले, पण मी पन्नीनं टाकत होते, आता मी हाताने टाकत आहे.
तर मी आता अशा प्रकारे बघा आता वड्या टाकून घेते मी. तर बघा माझ्या वड्या पण झालेल्या आहेत आणि तांदूळ पण तेव्हा दाखवले होते. हे बघा तांदूळ पण मस्त वाळून घेत वाळलेले आहेत, मस्त छान धुतले आणि वाळत याला आता दळून बोलवायचं आहे, पिसायचे आहेत. तर चला आता साहिलने काय काय आणला काल ते दाखवते तुम्हाला. ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा हे दोन बॉक्स आणले आहे त्यांनी, कशाचे आणले तर ते बघू आता काय आणलं आहे. तर आणखीन आहे, आणखीन एक पिशवी आहे, तर दाखवते मी. तर बघा आता काय काय आणलं दाखवते तुम्हाला. हा भांड्याचा स्क्रब आणलेला आहे आणि हा लिक्विड आहे एरियलचा कपड्याचा, आणि हा विठोबा मंजन आहे जे की मला लागतो. आणि एक फिनाईलची बॉटल आहे तरी पण तो घेऊन आलेला आहे. आणि हा बॉडी लोशन आहे डार्लिंगचा, छान आहे. हा बघा पॅकच आहे. आणखी ऑल आउट आणलेला आहे लिक्विड. हे दोन बॉक्स आणले कंबोवाले, नाही तीन आणले आहेत,
कंबो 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 कोणते?
तीन आणले. आणि कपड्याची साबण आहे सर्फ एक्सेल चार आणली आहे. आणि याच्यामध्ये निरमाच्या पॅकेट आहे. आणि बघू आता ह्या बॉक्समध्ये काय आहे. तर अरे बापरे, पूर्ण सेलोटेपनं पॅकच केलेला आहे. अरे बापरे, हे तर पूर्ण लिक्विडच आहे. हे बघा, अरे यार याचं झाकण नाही आहे, पडला असेल. हा बघा हा लिक्विडची बॉटल आहे, किती आणलेली आहे त्यांनी बघू आता याच्यामध्ये कितीचे आहे. तर दोन, पूर्ण हा बॉक्स आहे बाराचा लिक्विडचा. आणि याच्यामध्ये आहे पिशवीमध्ये भांड्याचं असतं, भांडे घासायचं असतं म्हणत आणि कशाचं म्हणत आहे आ.
कोणता भांडे घासायचं लिक्विड? आम्ही साबणने नाही घासत भांडे.
तर याच्यामध्ये बघू काय आहे, काय आणलं आहे. हे बघा शेंगदाणे सांगितले त्याला, शेंगदाणे आणले लालवाले. काजू सांगितले होते, काजू पण आणलेले आहे. आणि मेथी सांगितली होती, कारण की मला मेथी लागते तेल वगैरे बनवायला, तर मेथी आणलेली आहे. खारीक पण घेऊन आलेला आहे, खारीक आहे. आणि हे मनुका आहे, मनुका पण घेऊन आलेला आहे. आणि हे मिठाचे पॅकेट आहे, टाटा साल्ट.
साल्ट.
हे किती आणलेलं आहे त्याने मेथी, टाटा सॉल्ट, मिठाचे पॅकेट एक, दोन, तीन, चार आणि हे पाच.
लगीन करण्याचे वर्ष
आणि काल त्याने मुंगाची डाळ पण आणलेली होती, त्याच्या वड्या केल्या आज मी. तर बघा एवढं सारं त्यांनी किराणा आणलेला आहे. तर असं आता चला व्हिडिओला इथेच एंड करते आणि बाय. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
एंड करायचं बाय. रात्री नाही बोलायचं.
हां
झालं एवढंच व्हिडिओ, रात्री नाही बोलायचं.
तर असं आता एवढा किराणा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, इथपर्यंत बघितल्याबद्दल. आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.